आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त बालसंस्कार शिबिराचं आयोजन. मौजे पिंपळगाव भत्त्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे श्री नागेश्वर भगवान वारकरी शिक्षण संस्थेद्वारा आयोजित भव्य दिव्य मोफत बालसंस्कार शिबिराचं आयोजन आयोजक मृदंगाचार्य हरिभक्तपरायण श्री अमोल महाराज कदम आळंदी देवाची व आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे संजय गांधी निराधार योजना पूर्णा तालुका अध्यक्ष, संचालक railway department D C C committee member Vyankatrao More Patil मौजे पिंपळा भत्त्या यांच्या वतीने भव्य दिव्य मोफत बालसंस्कार शिबिर घेण्यात येत असून याप्रसंगी रामायण वाचक काकड आरती यांचं आयोजन नरोजी मोरे, देविदास घनगाव, व्यंकटराव मोरे, किशन मोरे, नागोराव मोरे, सूर्यभान घनगाव, माधव मोरे, जनार्दन घनगाव आणि गावातील सर्व महिला मंडळ तसेच समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीने रामायण वाचन, काकड आरती यांचे उत नियोजन उत्कृष्टरित्या करण्यात आलेले आहे. बालसंस्कार शिबिरामध्ये मुलांना हनुमान चालिसा, नित्याचे श्लोक, गीता, संहिता, टाळ, पाऊल्या, संतचरित्र, पखवाज, गायन मुलांना शिकवलं जात आहे. या शिबिराची सुरुवात दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी झाली असून शिबिराची आणि सप्ताहाची सांगता शनिवार दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तरी या सत्याची आणि बालसंस्कार शिबिराचा लाभ सर्व गावातील मुलांनी घ्यावा असं आवाहन व्यंकटराव मोरे आणि हरिभक्तपरायण अमोल महाराज कदम यांनी केलं. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आपला हा श्री नागेश्वर भगवान वारकरी शिक्षण संस्थेमार्फत शिबिराचं आयोजन केलेलं आहे मौजे पिंपळा भत्त्या गावामध्ये. आज या क्षणाला हरिपाठ झालेला आहे. काल सुरुवात झालेली आहे, आता आज हरिपाठ झालेला आहे. सध्या आपला पंधरा तारखेपासून कार्यक्रम चालू होत आहे. पंधरा तारखेपर्यंत आपलं बालसंस्कार शिबिर आहे. शिबिर झाल्याच्या नंतर पंधरा तारखेपासून चोवीस बावीस तारखेपर्यंत आपला सप्ताह आहे, अखंड हरिनाम सप्ताह. शिबिरामध्ये हनुमान चालिसा, गीतेचं पठण, पुन्हा संतांचे चरित्र सांगितले जातात, पुन्हा मुलांना आपल्या धर्माविषयी माहिती दिली जाते आणि सकाळची आपली मिरवणूक असते. त्यानंतर पुन्हा मृदंगाचे याचे क्लास असते. क्लास झाल्याच्या नंतर थोडी विश्रांती घेते, त्यानंतर पुन्हा पाठ चालू असते, हरिपाठ कीर्तनाच्या विषयी अशी माहिती. हे चोवीस तारखेपर्यंत आहे.
माझं म्हणणं आहे की प्रत्येक गावामध्ये जे आमच्या गावामध्ये आम्ही शिबिर घेत आहोत आणि या लहान मुलाला जे संस्कार देत आहोत ते प्रत्येक गावामध्ये संस्कार द्यायला पाहिजे आणि ही भगवंताचं शिबिर आणि भगवंताचं नाम नाम हरिकीर्तन व्हायला पाहिजे प्रत्येक गावात. कारण संस्कृत आपली बिघडल्या चालली. कारण संस्कृत जर त्या टिकल्या ठेवायची असेल तर लहान मुलाला संस्कार देणं आज काळाची गरज आहे.